नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे की आता शिवानी साक्षी विरोधात साक्ष देण्यासाठी तयार झालेली असते, म्हणून अर्जुन आणि सायलीला खूप आनंद झालेला असतो. सायली तिच्या घरचा काच फोडलेला असतो. मग तिला म्हणत असते, अगं तू स्वतःच्याच घरात बाहेर बाहेर कुलूप लावून बसली आहेस खोटी साक्ष देऊन, तुझ्या मनाला तरी बरं वाटेल का? मग ती म्हणते की नाही मला हे पटत नाही, हा म्हणजे मला पैशाची गरज होती, माझ्या कुटुंबासाठी पैशाची गरज होती म्हणून मी खोटी साक्ष दिली, पण प्रत्येक दिवस माझं मन मला खात आहे. माझी आईच्या तोंडावर मी एक दिवससुद्धा हास्य बघितले नाही, ती हसताना पाहिलेले नाही आहे, माझं मन मला खात आहे. मग सायली म्हणते की मला माहीत होतं तुझ्यातली माणुसकी अजून आहे असेल, कदाचित तुझ्या माणुसकी तुला सांगेल की तू मला माहीत होतं की तू साक्ष देणार आहेस. मग सायलीने अर्जुनला फोन करून सांगते की साक्ष द्यायला तयार आहे शिवानी. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब.